आई कुठे काय करते मालिकेच्या आजच्या भागात आपण असे पाहणार आहोत की मनू हिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी माया ही तिथे आलेली असते. माया ही तिला घेण्याचा प्रयत्न करत असतानाच मनू ही तिथून पडत असते. मात्र माया ही वेळीच सावध होते आणि मनू हिला वाचवते. मनू हिला वाचवल्यानंतर ती ताबडतोब तिला आपल्या कडेवर घेते आणि बाजूला थांबते. तिथे मग सगळेजण येतात आणि मनू हिला काहीतरी झाले नाही ना असे विचारू लागतात. मात्र माया ही तिथे एकदम खाली पडते आणि तिच्या डोक्याला थोडी दुखापत होते. त्यानंतर सगळेजण तिला विचारतात की तुला काही झाले तर नाही ना, तू ठीक आहेस ना, तुझी प्रकृती तर ठीक आहे ना. मात्र माया ही उठते आणि आपल्या पोटावर हात ठेवते. तेवढ्यातच सगळेजण तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत असतात. हिने पोटावर हात का ठेवलेले आहेत असे सगळ्यांना वाटते. त्यावर अरुंधती ही तिला प्रश्न विचारते की तुला काय झाले, पोटावर हात का ठेवलेला आहेस तू, तुला बरे वाटत आहे ना, नेमकं काय झालं आम्हाला सांगशील का तू, असे विचारायला लागते. आणि मग नंतर आशुतोष हा देखील माया हिला विचारू लागतो की तुला काय झाले आहे, काही त्रास तर होत नाही ना, आम्हाला सांग तू असे का वागत आहेस. त्यावर माया म्हणते की मी आता काही सांगणार नाही तुम्हाला. त्यावर सगळेजण तिला विचारतात की काय झाले सांग आम्हाला. त्यावर मग माया म्हणते की तुम्ही मुलीची काळजी घेऊ शकत नाही का, तुम्हाला काही कळत नाही का. त्यावर सगळेजण मग आश्चर्याने पाहायला लागतात. मनू ही माझी मुलगी आहे आणि मी तिला आता परदेशात घेऊन जाणार आहे. तुम्ही तिची काळजी घेऊ शकत नाही हे मला लक्षात आले आहे. मी त्यासाठीच तुमच्याकडे वारंवार येत होते, मात्र तुम्ही काही तिची काळजी घेताना दिसत नाही असे म्हणते. त्यामुळे आता या मालिकेमध्ये नवीन नाट्य घडणार आहे.